नमस्कार, M Production Spiritual चॅनलमध्ये आपले मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत, गणपती बाप्पाला मोदक प्रिय का? गणपतीला देवांनी अथक परिश्रम करून अमृताचा मोदक तयार केला. तो घेऊन ते शंकराकडे आले. पार्वतीच्या हातात मोदक देऊन परत गेले. स्कंद व Ganesh मोदक मिळाला म्हणून पार्वतीजवळ येऊन बसले. पार्वती म्हणाली, हा महाबुद्धी मोदक आहे. याचा वास घेतला तरी अमरत्व प्राप्त होतं. जो हा मोदक खाईल तो सर्व शास्त्रात प्रवीण होईल व शस्त्रास्त्र विद्येतही निपुण होईल. हे ऐकल्यावर स्कंद व Ganesh हे दोघेही मला मोदक हवा असा हट्ट करू लागले. तेव्हा पार्वतीने एक युक्ती शोधली. ती आपल्या पुत्रांना म्हणाली, तुम्ही दोघंही पृथ्वी प्रदक्षिणेला जा. जो आधी करून येईल त्याला मी मोदक देईन. स्कंद लगेच पृथ्वी प्रदक्षिणेला निघाला, परंतु गणपती मात्र तेथेच थांबला. त्यानं एका शिलाखंडावर शंकर पार्वतींना बसविलं. त्या दोघांची यथासांग पूजा केली. त्या दोघांनाच एक पूर्ण प्रदक्षिणा घातली व तो शंकर पार्वतीपुढे नतमस्तक होऊन उभा राहिला. मधुर वाणीनं म्हणाला, आई वडिलांना प्रदक्षिणा म्हणजे पृथ्वी प्रदक्षिणा, सर्व तीर्थात केलेलं स्नान, सर्व देवांना केलेला नमस्कार, सर्व यज्ञयज्ञादी व्रत व साधना यांचं पुण्य आईवडिलांच्या पूजेच्या 16व्या भागांएवढंही होऊ शकत नाही. शंकर पार्वतीला गणपतीच्या कुशाग्र बुद्धीचं कौतुक वाटलं. पार्वतीनं गणपतीला आनंदानं तो दिव्य मोदक दिला. लहानपणी गजाननानं दाखवलेली हुशारी ते बुद्धीची देवता होणार आहेत हे दाखवून गेली. हा गणपती बाप्पांचा व्हिडिओ इतरांनाही शेअर करा. धन्यवाद.